गोदापट्ट्यातले एकशे तेवीस गाव सगळेचे सगळे येणार आहेत कारण जे पोरग चाललंय जे माणूस चाललाय ते तुमच्या घरातला असं समजा कोणाचा तरी पोरग या मराठा आरक्षणाच्या लढाईसाठी मुंबईला चाललंय आणि तुम्ही त्याचे मायबाप आणि मायबाप म्हणून त्याला वाटा लावायला ते पोरग आरक्षण घेतल्याशिवाय मागे येणार नाही कारण तुमची ताकद त्याला दिसणार तुमचा एक दिवस व्हायला जाईल तुम्हाला चलायला सुद्धा ते घेवराय त्रास सुद्धा होईल तुम्हाला जेवण नाही मिळालं तर तुमचा उपवासही घडू शकतो आणि तुम्हाला जेवायचं असलं तर तुम्ही तुम पाठ स्वयंपाक करून सुद्धा तुमच्यासोबत घेऊ शकता परंतु वीस जानेवारीला सकाळी आठ वाजता देवीचं देवीचे पूर्णचे पूर्ण अंतरावलीत पाहिजे सगळ्या माता मावल्यासह सगळे माणसं तुम्हाला जेव्हा न्यायचं त्याने या कारण तुम्ही ज्यावेळेस ते गेवराई वाटा लावायसाठी येणार आहेत हे जर सरकारनं बघितलं तर सरकार पूर्ण टेन्शन मध्ये येणारे जर वाट लावायला इतका मराठा समाज उसाळा तरी मुंबईत <laughs> आल्यावर काय करते तुम्ही व्यवसाय करून या आम्ही समोर चालत जाऊ फक्त गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावाला बोलवलं आपण वाट लावण्यासाठी एक सुद्धा घरी थांबू नका त्या दिवशी कारण ते, ते लेकर कुणाचे तरी तुमचेच आहेत लढायला चालले आरक्षणाची लढाई जिंकायला त्यांच्या डोक्यावर हातात फिरायला तरी कोणी पाहिजे कारण ते खूप जवळपास लांबचा प्रवास येतो जवळपास साडेचारशे पाचशे होतो आणि येताना आरक्षण घेऊन येणार आहे तुम्हाला शब्द आपला आपण ज्या ज्या वेळेस शब्द दिला त्यावेळेस आपण पाळलेला कारण आपण मरायला भीत नाही त्यामुळे आपण ज्या ज्या वेळेस शब्द देतो त्या त्यावेळेस पाळतो मला आपला शब्द आहे मुंबईला गेल्याच्या नंतर आरक्षण घेऊनच आम्ही सगळे वापस येणार आहे तो करत येत नाही आरक्षण तर कसं ऐंशी टक्के आपण आणले तर सरसकटसाठी थोडा विषय गुंतला आहे कारण आपण ताकदीनं आपल्या स्वतःच्या पोरासाठी लढायचं तुमच्याकडं जास्त आमचं काही मागणं नाही मात्र एवढं नक्की की ज्या पोरं जे मुंबईत गेले त्यांच्या पाठीशी उभारा कारण ते महाराष्ट्रभरातून करोडोच्या जा संख्येला जाणार आहेत त्यांचं जर काही की तुमच्या कानावर ते आलं तर त्यांच्या पाठीशी उभारा किमान तुमच्या गावात तरी तुम्ही जागचे जागेवर उभारून त्यांना पाठिंबा द्या म्हणजे त्या पोरांना तिकडे बळी आहे मराठ्याचे पोरं इतके ते घेतायत ना मसाडीवरचा फोटो टाकलेला आहे मसाडी घेऊन मुंबईत चालू आता सरकारने असं बेदार दिलाय मला ते सरकार म्हणतोय मुशिवर येणारे कधी म्हणलं मला नाही माहिती तुम्ही पोरं टाकला कोणी नाही काय पोरं बोला पोरं इतके नमुने बाजे ते मस्त उलट बसते एकाने इकडे गेला एका इकडे केला ते मला फोन करते ते म्हणजे इतके माणसं मुशिवर बसत असते मला मला माहित नाही तू येऊन बघ आपले पोरं लयकडे तारायला लागले मी त्यांना लयन वेळेस सांगितलं होता तुम्ही मराठ्यांच्या नादे लागू नका तुम्ही वेळेत मराठ्यांना आरक्षित झाले हे जर तारा लागले यांचा फार नाही हे काय करते ते विमानाकडे जायचं म्हणजे जातात काय फॅनावर बसतो कामित <laughs> सरकारने मराठ्यांचं आंदोलन गांभीर्यानं घेणं खूप गरजेचं कारण मराठ्यांचं हक्काचं आरक्षण शासकीय नोंदी सापडून कायद्याच्या चौकटीत मिळणार आरक्षण आणि कायद्याच्या चौकटीत सगळे निकष जर कोणी पूर्ण केले असत तर फक्त मराठा समाजाने कसे पूर्ण केलेले बाकी मराठ्यांना आरक्षण नाही म्हणून यावेळेस मराठा मुंबईला जायचं ठरवलं आपणही पहिल्यापासून एकशे तेवीस गाव पट्ट्यातले तुमचाही आंदोलनात सहभाग आहे तुम्ही या आंदोलनाचे साक्षीदार आहे तुम्ही माग राहू नका घरी राहून काय न होणार तुम्ही घरी राहिले तर तुमच्याच पोरांचं वाटोळ होणार आहे आणि आता जर मराठी एक नाही झाले तर आपल्या लेकराचा वाटोळा करायला पुन्हा जबाबदारी दुसरं कोणी जाता घरी थांबव सगळेचे सगळ्या गाण्याच्या बाहेर पडा आणि सगळे मुंबईकडे जा आजपासून तयाऱ्या सुरू करा मुंबईला जायच्या तुम्हाला ज्या ज्या वस्तू लागतात त्या त्या सगळ्या घ्या मुंबई काय काय घ्यायचं त्याची लिष्ट मिळेल तुम्हाला नाही नाही कोण मुंबई वस्तू घेतल्याला नाही चालू केले का तसे कोणतरी म्हणलं डिझेल बंद केलं सरकारने गॅस द्यायचं नाही तिकडे गेलो पोर आणि आता फोटो टाकले डोक्यावर घेतले सरकारच्या पुढे जे चार पावलेत मराठी त्याने काही टेन्शन घ्यायचं काम नाही सगळे तयारी करा एवढं सांगायला आलोय आरक्षण मिळतंय काळजी करू नका आरक्षण घेतल्याशिवाय कारण मी या समाजाला मायबाप मानलेला आहे म्हणजे आपला माय लॅकराचं नातं झालंय तुम्हाला शब्द दिला मेलो तरी हरकत नाही पण आरक्षण घेतल्या शिवाय मधारे या काय यानंतर जय विजय जय शिव